पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याची आता वेळ आली आहे. भारताचं राफेल थेट पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी सज्ज आहे. त्याची कवायत गंगा एक्सप्रेस वेवर देखील करण्यात आली होती. पाहुयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
राफेलच्या घिरट्या पाकचा थरकाप. भारताचा युद्धसराव पाकिस्तानला धडकी. एअरबेसवर नाही, एक्सप्रेस वेवर लँडिंग. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जगाचं लक्ष उत्तर प्रदेशातील शहाजहांपुराकडे लागलंय. कारण गंगा एक्सप्रेस वेवर राफेल, मिराज, सुखोई, जगवार ही लढाऊ विमानं रोरावतायत. त्यांच्या आवाजानंच पाकिस्तानचा थरकाप उडालाय. ही दृश्य पहा, भारतीय हवाई दलाच्या विमानांचा डे आणि नाईट लँडिंगचा युद्धाभ्यास. भारत पाक सीमेवर तणाव निर्माण झालाय आणि भारतानं आपल्या ताफ्यातील सर्वात शक्तिशाली लढाऊ विमानं बाहेर काढली आहेत. ही युद्धसज्ज विमानं घाबरलेल्या पाकची हवा टाईट करण्यासाठी पुरेशी आहेत. हवाई दलांच्या विमानांच्या घिरट्या थेट गंगा एक्सप्रेसवेवर का सुरू आहेत? पाहुयात काय गंगा एक्सप्रेसवेचं महत्त्व. गंगा एक्सप्रेसवेवर रनवेची निर्मिती करण्यात आली आहे. डे नाईट लँडिंगच्या क्षमतेचा पहिला एक्सप्रेसवे. छत्तीस हजार दोनशे तीस कोटी रुपये खर्चून पाचशे चौऱ्याण्णव किलोमीटर एक्सप्रेसवेची निर्मिती झाली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर संतापलेल्या भारतानं आता बदला घेण्याची तयारी केली आहे. एवढंच नाही तर भारताच्या हृदयावर ओरखडा ओढणाऱ्या दहशतवाद्यांना वेचून वेचून ठेचण्याचा इशारा दिलाय.
हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी दिया जाएगा.
आता भारताचं नौदल, भूदल आणि हवाई दल पाकिस्तानवर हल्ल्यासाठी सज्ज झालंय. मात्र भारताच्या ताफ्यात कोणती विध्वंसक शस्त्रसज्ज विमान आहेत पाहूया. मिराज टू थाउजंड अणुबॉम्ब डागण्याची क्षमता, तेवीसशे किलोमीटर प्रति तास वेग, डीप डाईव्हची क्षमता. जगवार फायटर जेट अत्यंत वेगानं उंचावर जाण्याची आणि जमीन आणि आकाशात एकाच वेळी अटॅक करण्याची क्षमता. Sukhoi thirty M K I तीन हजार किलोमीटर प्रति तास वेग, ब्रह्मोस मिसाईल डागण्याची क्षमता, जमीन आणि हवेत एकाच वेळी मारा करण्याची क्षमता. M I seventeen B five helicopter search and रेस्क्यूसाठी powerful, वैद्यकीय मदतीसाठी वापर. मिग ट्वेंटी नाईन कमी वेळेत उंच उड्डाण, रडारला चकवा देणारं विमान.
भारताच्या युद्धसज्जतेनं पाकिस्तानला दिवसा चांदण्या दिसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे युद्धाची ठिणगी पडल्यास बलाढ्य भारताचं Rafale, MiG twenty nine, Jaguar, Mirage पाकिस्तानला बेचिराख केल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Saam T V.